नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत. शेवगाव शहरातील पिण्याच्या पाण्याची गंभीर समस्या निर्माण झाली होती. अनेक वर्षांपासून या शहराला दिवसाआड पाणी पुरवठा होत होता. नगर परिषदेच्या गलथान कारभारामुळे स्थानिक नागरिकांना पिण्याच्या पाण्याचा प्रश्न भेडसावत होता. या शहरासाठी जवळपास 90 कोटी रुपयांची पाणी योजना मंजूर झाली असून या योजनेला कार्यारंभ आदेश काल प्राप्त झाल्यामुळे उद्यापासून या पाणी पुरवठा योजनेचं काम सुरू आहे. यामुळे सध्याची स्थिती लक्षात घेऊन पुढील 50 वर्ष या शहराला कधीही पाण्याची कमतरता भासणार नाही अशी या योजनेत तरतूद केली असल्याचं आमदार मोनिका राजळे यांनी सांगितलं. महिलांचा प्रश्न असल्यामुळे या योजनेची घटना स्थानिक महिलांच्या हस्ते करण्यात यावी.
ही शेवगाव नगर परिषदेची नगर विकासच्या माध्यमातून जवळपास 74 कोटीपेक्षा जास्त रकमेची ही पाणी पुरवठा योजना आहे. त्यामध्ये जायकवाडी धरणापासून तर शहराच्या संपूर्ण शहर आणि उपनगर यासाठी पाणी पुरवठा योजना आहे. त्याचा आज कार्यारंभ आदेश मिळाला आणि उद्यापासून या योजनेचं प्रत्यक्षात कामाला सुरुवात होईल. शहराची लोकसंख्या 50,000पेक्षा जास्त आहे, तर प्रत्येक वाडी वस्तीवर याचा सर्वे होऊन त्या पद्धतीचं डिझाईन या योजनेचं झालेलं आहे.
प्रतिनिधी मुंतजीर शेख, DNA Marathi, Ahmednagar.